बरं जा तू पटकन तिकडे, मी येतो तिला घेऊन. मुकेश त्याच्या खांद्यावर थोपटत म्हणाला. रुद्रांशने हसून मान हलवली नि लगेच त्यांच्या नेहमीच्या रिसॉर्टकडे निघून गेला. आजची संध्याकाळ तो फक्त त्याच्या बायकोला देणार होता. त्याच्या मिसेस मोहितेला. त्याच्या वाघिणीला. पुढे. पियाच्या चिंतेने अंजू भयंकर हवालदिल झाली होती. ती धावत पळत वर आली. तिने आत येऊन पाहिलं तर सौरभ पियाला गोंजारत होता. ठीक आहेस ना तू? काय झालं होतं? अंजूने धापा टाकतच विचारले. आधी खाली बस तू. पिया तिला म्हणाली. तिने भुवई वाकडी करत सौरभकडे पाहिलं. ती तयार नव्हतीच नाटकासाठी. कारण अंजू अशीच पळत येईल याची खात्री होती तिला. पण आता रुद्रांशची ऑर्डर होती म्हटल्यावर काय करणार? त्यात अंजूला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून केलं तिने नाटक. सांग ना काय झालं होतं? अंजूने कासावीस होत विचारलं. पिया तिच्याकडे बघून नाटकीपणे म्हणाली. अगं खूप घाबरल्यासारखं झालं होतं. जीव जातो की. आऊच. पिया मध्येच ओरडली. अंजूने तिला हातावर मारलं होतं. ओह सॉरी सॉरी, दुखलं का? अंजूने काळजीने विचारलं. कासावीस होऊन गेली लगेच. हो इथे. पिया हृदयावर हात ठेवून इवलासा चेहरा करत म्हणाली. अंजू आता खळखळून हसली. ते बघून पियानेही हसून दिलं. अंजू पियाला म्हणाली, परत असं जीव जाईल असं बोलू नकोस. आणि किती घाबरले होते मी. हा तुझा बॉयफ्रेंड बोललाच तसा होता. अंजू सौरभकडे रागाने बघत होती. अगं घे ना समजून. मला साधी शिंक आली तरी भूकंप आल्यासारखा घाबरतो. पिया हसून म्हणाली. So funny. Saurabh हसत म्हणाला. बरोबर बोलत आहे ती. आत्ता हे हाल आहेत. ती जेव्हा प्रेग्नंट होईल तेव्हा तर तू घरच डोक्यावर घेशील. अंजू मान हलवत म्हणाली. पण तिच्या बोलण्याचा परिणाम वेगळाच झाला. पिया मॅडम लाल पडून गेल्या. सौरभ सरही केसांमध्ये हात घालून हसत होते. अंजू हसून म्हणाली, हाय किती गोड लाजत आहे माझे फेवरेट कपल. आणि लवकरात लवकर ठीक हो पिया. तुझं लग्न असं धूमधडाक्यात करायचं आहे. पण पिया रडवेली झाली. अंजू काय ते समजून गेली. तिच्या लग्नात ना तिची मम्मी असणार होती ना तिचे डॅड. Don't वरी, मी आहे ना, सगळं ठीक होईल. अंजू तिच्या डोक्यावर गोंजारत म्हणाली. पिया तिच्या कुशीत शिरली. सौरभ पुढे येणार तेच अंजूने त्याला हात करून थांबवलं. तो मूग गिळून मागे बसला. आता असंच होणार होतं. अंजू नंतर अशाच गप्पा मारत होती. तिथे काही वेळाने मुकेश आला नि म्हणाला, आज सगळेजण रिसॉर्टकडे जेवणार आहेत. यांना सोडून. अंजूने तोंड पाडत विचारलं. सगळा परिवार असेल तरच मजा येणार होती. पूर्वीचा हट्ट. काय करणार आता? मुकेश हात वर करत म्हणाला. अंजू मान हलवत हसली. आजकाल पूर्वी खरंच हट्टी झाली होती. ते दोघेही त्यांचा निरोप घेऊन निघाले. रिसॉर्टबाहेर आल्यानंतर मुकेश म्हणाला, तू हो पुढे, मी गाडी पार्क करून आलो. अहो पण एकच गाडी कशी? अंजू पार्किंग साईडला बघत म्हणाली. तिने नंबरवरून ओळखलं की ती रुद्रांशची गाडी होती. मुकेश ओठांतच हसत म्हणाला, अगं मेंबर्स किती आहेत? अर्धे तर बाहेरच. हो बरोबर, या लवकर. अंजू उतरत म्हणाली. ती आत गेली. मुकेशने हसून गाडी वळवली नि घराकडे कल्टी मारली. अंजू उत्सुकतेने आत आली. पण कोणीच दिसेना तिथे.
तिने मोबाईलसाठी हात खिशात घातला. अरे यार. तिने डोक्याला मारून घेतलं. मोबाईल गाडीतच राहिला होता तिचा. तिला झाडांच्या बाजूला रंगीबेरंगी लाईट दिसली. तिकडेच असतील सगळे. स्वतःशीच बडबडून ती तिकडे गेली. तिथे आल्यानंतर ती चकित झाली. कोणीच नव्हतं तिथे. पण तिथल्या झाडांवर लागलेले रंगीबेरंगी लँटर्न्स खूप सुंदर होते. ती मोहित झाल्यासारखी तिथे गेली. तिने काही लँटर्न्सना हात लावला नि स्वतःशीच हसली. मध्येच तिला काहीतरी आठवलं. ही तीच जागा होती जिथे तिला पहिल्यांदा रुद्रांशने सरप्राईज दिलं होतं तिच्या वाढदिवसाला. आणि प्रिन्स ऑफ पर्शिया मूव्हीसुद्धा पाहिला होता. ती त्यावेळेस रुद्रांशला म्हणाली होती की त्या मूव्हीतली जोडी त्यांच्यासारखीच आहे. पण तिला कुठे माहीत होतं की पुढे तिची ही प्रेमकथा खरंच त्या मूव्हीसारखंच वळण घेणार होतं. फक्त तिथे तमिनाची मेमरी गेली होती आणि इथे रुद्रांशची. तिथे दास्तान तिच्या प्रेमात वेडा नि तिच्यासाठी तळमळत होता आणि इथे अंजू तळमळत होती. पण हर्षाची गोष्ट की ते दोघेही पुन्हा एक झाले होते आणि आज हे देखील एक होते. अंजू ते सगळं आठवून हसली. काही योगायोग किती अनपेक्षित असतात. काळ बदलतो, पण काही कथा पुन्हा पुन्हा सत्यात उतरत असतात. फक्त त्या कथांमधील पात्रं बदलत जातात. किती विचार कराल माझा मिसेस मोहिते? उचक्यांनी हैराण झालो. मागून तिच्या कानावर कडक आवाज पडला नि क्षणभर स्थिर झाली. आवाज ओळखला होता तिने. पण मराठी. मराठी बोलला होता तो. म्हणजे तिचा रुद्रांश. अंजू हरखून गेली. ती अधीर होऊन गरकन मागे वळाली. खिशामध्ये हात घातलेला रुद्रांश उभा होता तिथे. त्याच्या वर्दीमध्ये. चेहऱ्यावर नेहमीसारखी किलर स्माईल ठेवूनच. आता बघतच राहणार आहात का? या पामराला त्याचा हक्क तरी द्या. तो हात बाजूला करत म्हणाला. अंजू खुदकन हसली. पामर तर ती होती, त्याच्यासाठी तरसलेली. ती पळतच पुढे गेली. तिने त्याच्या गळ्यात हात टाकत त्याला घट्ट मिठी मारली. रुद्रांशनेही तिला उचलून घट्ट मिठीत घेतलं. न राहून त्याच्या अश्रूंनी डोळ्यांच्या कडा ओलांडल्याच. अन त्या मॅडमचा तर कधीच बांध फुटला होता. दोघेही अंघोळ घालत होते एकमेकांच्या खांद्यांना. थोड्या वेळाने रुद्रांशने तिला खाली उतरवलं. त्याने तिचे डोळे पुसून तिचा चेहरा ओंजळीत घेतला. तिनेही त्याचे डोळे पुसले अन तिचे दोन्ही हात त्याच्या चेहऱ्यावर ठेवले. दोघेही एकटक बघत होते एकमेकांना. कधीही न बघितल्यासारखं. चंद्राला जणू त्याची चांदणी गवसली होती अन हसतही होते. कारण आता त्यांच्या आयुष्यातला शेवटचा अडसरही दूर झाला होता. ओंजळ सुखाची वाहे भरुनी आहेस माझ्या सोबत म्हणोनी. दोघात गहिरे आतुरताही आता उदासी बाकी ना राही. खरंच आनंद मावत नव्हता डोळ्यांमध्ये. दोघांच्याही ओंजळी त्या आनंदाने भरत चालल्या होत्या. रुद्रांश तिचे डोळे पुसून म्हणाला. 3 वर्षांपूर्वी एक क्षण असा आला होता जेव्हा मी सगळ्यांना विसरत चाललो होतो. जीव तोडून तुझा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करत होतो मी. तुला विसरून जाईल ही कल्पनाच जीवघेणी होती. पण तुझं प्रेम जिंकलं अंजू. तुझ्या प्रेमाने मला पुन्हा जागं केलं. तू नसतीस तर मी परतलो नसतो. माझी स्मृती परत कधी आलीच नसती. आज मी इथे आहे ते फक्त नि फक्त तुझ्यामुळे. अंजू थोडंसं गोंधळून म्हणाली, मी समजले नाही. तुमची मेमरी म्हणजे बँगलोरला? हो. त्याच दिवशी माझी मेमरी परत आली होती. रुद्रांश तिला मध्येच थांबवत म्हणाला. काय? अंजू आश्चर्याने ओरडली. ती त्याचे हात बाजूला करून म्हणाली. तेव्हाच आली होती तर बोलले का नाहीत? किती वाईट वाटत होतं मला. किती त्रास झाला. किती रडत होते मी. आणि तरीही तुम्ही पिघळले नाही? कसे आहात तुम्ही? मी सोडणार नाही तुम्हाला.
अंजू त्याला हातांवर जोरात फटके मारू लागली. अगं एक तर. तो स्वतःला वाचवत म्हणाला. लागत होता तिचा हात. नाही ऐकायचं मला काही. वाईट आहात तुम्ही. अंजू त्याला अजून मारत म्हणाली. मध्येच रुद्रांशने तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं अन तिच्या ओठांचा ताबा घेतला. अंजू नेहमीप्रमाणे गोंधळली. पण पुढच्याच मिनिटाला तिने त्याच्या गळ्यात हात टाकत डोळे मिटून घेतले. त्याने तिच्या कमरेला धरून तिला अजून जवळ घेतलं. हळूहळू दोघेही एकमेकांमध्ये मोहरल्यासारखे हरवून गेले. पूर्ण शरीरात गोड लहरी उठू लागल्या. त्यांच्या बरसणाऱ्या प्रेमात त्यांचं 3 वर्षांचं तप उत्कटपणे विरघळत चाललं होतं. रुद्रांश बऱ्याच वेळाने मागे झाला. दोघेही डोळे बंद ठेवून दीर्घ श्वास घेत होते. एकमेकांचे उष्ण उच्छ्वास झेलत होते. त्यांनी डोळे उघडून एकमेकांकडे बघितलं अन सोबतच निखळ हसले. दोघेही पुन्हा एकदा एकमेकांच्या उबदार मिठीत कैद होऊन गेले. खरं तर अंजू, माझी मेमरी लवकर आली नाही पण तुझ्याबद्दलची ओढ मात्र त्या झाडावरच वाढली होती. माझ्या मेमरीची परतण्याची खरी सुरुवात तर तेव्हाच झाली होती तुझ्या प्रेमाने अन नंतर घरच्यांचं प्रेम. मेमरी जाग्यावर नसतानाही किती उत्कटपणे अनुभवत होतो मी ते. रुद्रांश गहिऱ्या आवाजात म्हणाला. नजरेसमोर अजूनही ते प्रसंग होते. हो बरोबर, मलाही तुमच्यातला बदल जाणवू लागला होता. पण तुम्ही बंगलोरला असताना का बोलला नाही बरं? मला खरंच सहन झालं नव्हतं. तुम्ही माझ्यासोबत होतात पण मला माझे आधीचेच रुद्रांश हवे होते. अंजू मिठीतच तक्रार करत म्हणाली. रुद्रांशने तिला बाजूला केलं. तो तिला घेऊन तिथेच झाडाला टेकून बसला. तीही त्याच्याभोवती हात टाकून त्याच्या मिठीत घुसली. मला रिस्क घ्यायची नव्हती अंजू. 3 वर्षांची मेहनत पाण्यात गेली असती. आज हा विजयाचा दिवसही बघता आला नसता मग. रुद्रांश तिचे केस मोकळे करत म्हणाला. पण तरी ना, मला तरी विश्वासात घ्यायचं. मी काही लगेच मिस्टर कपूरला सांगितलं नसतं. अंजू तोंड फुगवत म्हणाली. रुद्रांश खळखळून हसला अन तिने ते डोळ्यात साठवून घेतलं. तो हसणं थांबवत म्हणाला. मग मला माझ्या हुशार बायकोचं रूप कसं बघायला भेटलं असतं ना? पण खरंच, किती कुशलतेने सगळं हँडल करत होतीस तू. तुमच्याकडूनच शिकले मी रुद्रांश. अंजू त्याच्या चेहऱ्यावर कुरवाळत म्हणाली. तसा रुद्रांश म्हणाला. नाही, माझ्या बायकोला काही शिकवण्याची गरज नाही. ती आहेच मुळात हुशार. पहिला एक्सपिरियन्स तर गोव्यालाच घेतला होता ना मी? तेव्हा तर तू IPS ऑफिसरही नव्हतीस. अंजूने एक उसासा सोडला. दोघेही पुन्हा हसले. पण खरंच अंजू, खूप खूप कौतुक वाटतं तुझं. माझी मेमरी गेलेली असतानाही तू माझी साथ सोडली नाहीस. आणि गर्वही होतो खूप, जेव्हा तुला सगळेजण वाघीण म्हणतात. अजूनही विश्वास बसत नाही की माझी बायकोसुद्धा IPS officer आहे. माझं स्वप्न आता तिचं झालं आहे. रुद्रांश अभिमानाने म्हणाला. अंजू त्याच्या हातात हात गुंफत म्हणाली. तुमच्यामुळे शक्य झालं हे. तुम्ही गेलात नि मग मी हा निर्णय घेतला. तुमचं स्वप्न असं अपूर्ण तर सोडू शकत नव्हते ना? पण रुद्रांश, तुम्हाला खरंच 3 वर्षे मी लक्षात नव्हते. रुद्रांश उसासा सोडत म्हणाला. लक्षात असती तर तुझ्याकडे यायला एवढा वेळ लावला असता का? त्यांनी काय केलं होतं तुमच्यासोबत? तिने मान वर करत विचारलं. डोळ्यात हलकी वेदना जमून आली होती. सोड ना आता, नको तो विषय. रुद्रांश विषय टाळत म्हणाला. कारण मग पुन्हा तिच्या डोळ्यातल्या गंगाजमुना वाहायला लागणार होत्या आणि ती पाहण्याची त्याच्यामध्ये ताकद उरली नव्हती. मला माहीत आहे रुद्रांश, त्यांनी खूप छळलं ना तुम्हाला? तुमच्या शरीरावरचा एक एक घाव सांगतो ते. अंजू भरल्या डोळ्यांनी म्हणाली.
त्याच्या छातीवर शर्टवरूनच प्रेमाने हात फिरवत होती ती. डोळ्यांसमोर अजूनही ते लालसर काळे व्रण होते जे सलत होते मनात. अजून रडणं नको ना प्लीज. आता नाही बघवणार. रुद्रांश तिचे डोळे पुसत कळवळून म्हणाला. तिने त्याच्यासाठी लगेच हसून दिलं अन त्याच्याभोवती हात गुंफत म्हणाली. जाऊ देत, झालं गेलं ते विसरून जाऊ. तुम्ही माझ्याकडे परत आला आहात हेच खूप आहे. आता मी कुठेच जाऊ देणार नाही तुम्हाला. तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. ती तू होतीस अंजू, जी मला पुन्हा घेऊन आलीस. Thank you. माझी साथ देण्यासाठी, माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी, मी नसतानाही माझ्यावर प्रेम करण्यासाठी आणि जगासमोर माझी ढाल बनून उभं राहण्यासाठी. आवाज कातर बनला होता त्याचा. मी जास्त काही नाही केलं रुद्रांश. आपल्या हृदयाचे दोर इतके घट्ट होते की ते तुटणे शक्यच नव्हते. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असता तरी आपण एकत्र आलो असतो. आणि हे तुमचंच प्रेम होतं जे मला हे सगळं करण्यासाठी बळ देत होतं. त्यामुळे आभाराचे खरे हकदार तुम्ही आहात. समजलं का मिस्टर मोहिते? ती त्याचं नाक ओढून म्हणाली. अजूनही तिच्या यशाचं श्रेय ती त्याच्याच तराजूत टाकत होती. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकून पुन्हा तिला घट्ट मिठीत घेतलं. स्वर्गसुख अनुभवत होते दोघेही. बरं चल, भूक नाही लागली का तुला? रुद्रांश मध्येच तिला बाजूला करत म्हणाला. नाही. अंजू त्याच्याकडे पाहत म्हणाली. तो गालामध्ये हसला. तिचं पोट तर त्याला बघूनच भरलं होतं ना? तिच्या तृप्त झालेल्या डोळ्यातच दिसत होतं ते. मला लागली आहे पण भूक. तुझ्यासारखं तोंड पाडून पोट नाही भरत माझं. रुद्रांश उठत निर्विकारपणे म्हणाला. तिने आश्चर्याने पाहिलं त्याच्याकडे. किती गोंडस दिसत होती पण. मनातच हसला तो. तिने नजर बारीक करत हाताची घडी घातली. काय? जे खरं आहे ते बोललो. मला खोटं बोलायला नाही जमत. तो खांदे उडवत म्हणाला. तुम्ही ना, थांबा. ती उठत म्हणाली. रुद्रांश मोठ्याने हसत पळू लागला. रुद्रांश थांबा, सोडणार नाही मी तुम्हाला. अंजूही त्याच्यामागे पळत म्हणाली. दोघांचाही लॉनमध्ये पकडापकडीचा खेळ चालला होता. शेवटी रुद्रांश आत पळत गेला. अंजू त्याच्यामागे पळता पळता थांबली. समोर डिनर डेटची सगळी तयारी केलेली दिसत होती. फुलांनी व फुग्यांनी सुंदर अशी सजावटही केली होती. डोळ्यांना आराम भेटत होते ते बघून. हे रिसॉर्ट नि इथे त्याच्याकडून तिला मिळणारे सरप्राईज हे कधीच बदलणार नव्हतं. ती स्वतःशीच हसली. खरंच भूक लागली आहे, चल ना. रुद्रांश बारीक चेहरा करत म्हणाला. ती हसतच तिथे गेली. त्यांनी हात धुतले. अंजूने एक घास घेऊन त्याला भरवला. त्यानेही तिला भरवलं. डोळ्यात पुन्हा आनंदाश्रू जमा झाले होते अन चेहऱ्यावर अतीव समाधान. काय? तुम्ही खरंच 6 महिने ब्रेक घेत आहात? अंजूने अविश्वासाने विचारलं. हो. हे 6 महिने मी आता फक्त वंशला देणार. रुद्रांश तिच्यासमोर घास धरत म्हणाला. तिने तो खाल्ला आणि म्हणाली, खूप चांगला डिसिजन घेतलात तुम्ही. थोडा आरामही भेटेल तुम्हाला. वंश खरंच खूप खुश होईल. ज्या दिवशी तो मला सोडून तुमच्या कुशीत झोपेल ना, माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर दिवस असेल तो. तो विचार करून आत्ताच तिचा चेहरा उजळला होता. नजरेसमोर चित्रही उभं होतं. अन माझ्यासाठीही सोनेरी दिवस असेल तो. तोही खुश होऊन आशेने म्हणाला. दोघेही त्या गोड स्वप्नात हरवले. नंतर ते दोघेजण गप्पा मारत बसले. रुद्रांश तिला त्या तिघांना कसं पकडलं अन ते काय करणार होते ते सांगू लागला. नंतर ते घरी आले.
रुद्रांशने डोळे भरून त्याची रूम पाहिली. अंजू अहिल्याबाईंकडून झोपलेल्या वंशला घेऊन आली. तिने त्याला बेडवर दोघांच्या मधोमध ठेवलं. अगदी माझीच कार्बन कॉपी वाटतो नाही? रुद्रांश खुश होत म्हणाला. वंशला डोळे भरून बघत होता तो. मनच भरत नव्हतं. अन ती त्याच्या चेहऱ्यावर दाटून आलेला आनंद टिपत होती. हो. आणि गुणही तुमचेच उचललेत. राग तर विचारूच नका, नाकाच्या शेंड्यावर असतोच रोज. माझ्यावर तर खूप प्रेम आहे त्याचं. माझ्या जवळ कोणी आलं तर आवडत नाही बरं त्याला. अंजू कौतुकाने म्हणाली. तिच्या म्हणण्याचा अर्थ समजला त्याला. असं? म्हणजे मला टफ कॉम्पिटिशन आहे तर या बेडरूममध्ये. रुद्रांश भुवया उंचावून म्हणाला. अंजूनेही गंभीर होत मान हलवली. दोघंही सोबतच हसले. रुद्रांश हसता हसता उदास होत म्हणाला, त्याच्या डोळ्यात मला बाबा म्हणतानाचं प्रेम बघायचं आहे. जे तो आत्ता सौरभला देतो. तो दिवसही लवकरच येईल बघा तुम्ही. ती त्याच्या हातावर हात ठेवून त्याला विश्वास देत म्हणाली. तोही उसासा सोडत हसला. बरं चला झोपा आता. उद्यापासून नवीन ड्युटी सुरू करायची आहे ना? अंजू वंशकडे इशारा करत म्हणाली. रुद्रांशही होकारार्थी मान हलवून खाली झोपला. ती त्याच्या हातावर डोकं टेकवून झोपली. दोघांनीही वंशकडे बघत समाधानाने डोळे बंद केले. मध्येच रुद्रांशने डोळे उघडून अंजूकडे पाहिलं. तिच्या लोभस चेहऱ्यावर पसरलेला आनंद कमालीचा सुखावत होता त्याला. आज खरंच त्याचा आणि तिचा संघर्ष संपला होता. त्याने वंशकडे बघून पुन्हा डोळे मिटले. थोड्या वेळाने अंजूने डोळे उघडून एकदा वंशकडे अन मग रुद्रांशकडे पाहिलं. तिच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख होतं ते. 3 वर्षाच्या संघर्षानंतरचं. या सुखाला कशाचीही तोड नव्हती. अगदी स्वर्गसुखही फिकं पडलं असतं यासमोर. तिनेही समाधानाने डोळे मिटून घेतले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.